आणि कुतूहलाने ते प्रश्न विचारत असतात. आणि आमच्या या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पाचवीचे शिक्षक जे आहेत, पाचवीच्या वर्गांना शिकवणारे शिक्षक खरोखर आनंदाने जातात आणि आनंदानेच त्या ठिकाणी शिक्षण देतात. आणि हे सगळं शक्य झालंय ते आमच्या विद्यालयाचे जे प्राचार्य आहेत ते. आणि एक अभिमानाची गोष्ट मला सांगायला नक्कीच आवडेल की इतक्यात ज्या परीक्षेचा मी उल्लेख केला, ऑलिम्पियाड परीक्षा, खरं तर मी शिक्षक असूनही सर गेल्या काही वर्षांमध्ये ती परीक्षा आपल्याकडे राबवली गेली नाही आणि त्याची खंत मलाही वाटते. पण सरांनी ही परीक्षा राबवली आणि त्यांना मोलाची जी साथ दिली ते आमचे शिक्षक श्री महाले सर आणि त्याचबरोबर या ठिकाणी रत्नाकर गडाख सर हे या ठिकाणी कोऑर्डिनेटर म्हणून यांनी काम केलं आणि एक आंतरराष्ट्रीय पातळीवरती, एक राष्ट्रीय पातळीवरती या शिक्षकांना श्री रत्नाकर गडाख सर आणि श्री महाले सर यांना बेस्ट टीचर आणि बेस्ट कोऑर्डिनेटर पुरस्कार या ठिकाणी भेटलेला आहे. आणि तो आपल्या देशाच्या पहिल्या I P S अधिकारी श्रीमती किरण बेदी आणि स्पोर्ट पर्सन सायना नेहवाल यांच्या उपस्थितीमध्ये मुंबई येथे हा पुरस्कार सोहळा होणार आहे. त्यामध्ये आपल्या आमच्या विद्यालयातील दोन शिक्षक आणि याच्यामध्ये अजून एक दुग्ध शर्करा योग की हे सगळं जे शक्य झालं असे आमच्या विद्यालयाचे प्राचार्य यांना बेस्ट प्रिन्सिपल अवॉर्ड मिळालेला आहे. आणि तोही त्या ठिकाणी मुंबई येथे तो सोहळा मला वाटतं आठ नऊ नोव्हेंबर या दिवशी मुंबई येथे तो सोहळा या ठिकाणी होणार आहे. तर खऱ्या अर्थाने तुमच्या सगळ्यांची साथ असेल तर नक्कीच आपण या यशाच्या गगनावरती आपण या मुलांना नेऊ शकतो. यानंतर मला वाटतं आमच्या मार्गदर्शिका नेहमी आम्हाला ज्यांचं मार्गदर्शन लाभत असतं, महिलांपैकी कोणाला बोलायचं असेल तर त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करू शकता. ज्यांची कन्या आमच्याकडे होती.